नमस्कार, मी डॉक्टर मयूर बाबासाहेब मुंडे, AsterAadhar Kolhapur येथे कन्सल्टंट हिमॅटॉलॉजिस्ट आणि बोन मॅरो ट्रान्सप्लांट फिजिशियन आहे. 17 एप्रिल हा दिवस वर्ल्ड हिमोफिलिया डे म्हणून साजरा केला जातो. हिमोफिलिया हा जन्मतः असणारा आणि एक अनुवंशिक आजार आहे, ज्यामध्ये रक्तातील कोॲग्युलेशन फॅक्टर यांची कमतरता असते. हिमोफिलिया हा दोन प्रकारचा आहे, ज्यामध्ये हिमोफिलिया ए हा फॅक्टर 8 या घटकाच्या कमतरतेमुळे होतो, तर हिमोफिलिया बीमध्ये फॅक्टर 9ची कमतरता असते. फॅक्टर्सच्या रक्तातील प्रमाणानुसार हिमोफिलिया हा माइल्ड, मॉडरेट किंवा सिव्हिअर या प्रकारांचा असू शकतो. हिमोफिलियाच्या लक्षणांमध्ये मसल, सॉफ्ट टिश्यू किंवा जॉईंट अशा ठिकाणी ब्लिडिंग होऊ शकते. सिव्हिअर हिमोफिलियामध्ये ही ब्लिडिंग स्पॉन्टेनियस म्हणजे आपोआपही असू शकते, तर माइल्ड आणि मॉडरेट या प्रकारच्या हिमोफिलियामध्ये अशा प्रकारची ब्लिडिंग साधारणपणे एखादी दुखापत झाल्यानंतर होण्याची जास्त शक्यता असते. हिमोफिलियामध्ये नी जॉईंट आणि अँकल जॉईंट या ठिकाणी वारंवार रक्तस्राव होऊन त्या जॉईंटमध्ये स्टिफनेस येणे तसेच दैनंदिन हालचालीमध्ये त्रास होणे ही लक्षणे दिसू शकतात. अशा जॉईंटला आपण टार्गेट जॉईंट असे म्हणतो. हिमोफिलियाचे निदान हे रक्ताच्या तपासणीद्वारे केले जाते, ज्यामध्ये इनिशियल टेस्टिंगमध्ये कोॲग्युलोपॅथी स्क्रीनिंग आपण करतो, ज्यात APTT ही तपासणी केली जाते. त्यानंतर रक्तातील फॅक्टर 8 व फॅक्टर 9 यांचे तपासणी करणे गरजेचे असते आणि काही पेशंटमध्ये जिनोटाईप टेस्टिंगद्वारेही हिमोफिलियाचे निदान करणे गरजेचे असते. हिमोफिलियाचा उपचार हा प्रामुख्याने फॅक्टर रिप्लेसमेंट थेरपीद्वारे केला जातो, ज्यामध्ये रिकॉम्बिनंट फॅक्टर आणि प्लाझ्मा डिराइव्ह्ड फॅक्टर अशा दोन प्रकारचे फॅक्टर्स उपचारासाठी अवेलेबल आहेत. नवीन प्रकारच्या उपचार पद्धतीमध्ये नॉन फॅक्टर रिप्लेसमेंट थेरपी देखील आता उपलब्ध आहे, ज्यामध्ये बायस्पेसिफिक अँटीबॉडी या उपचार पद्धतीचा वापर केला जातो. तसेच अँटीफायब्रिनोलायटिक एजंट्स आणि रिकॉम्बिनंट फॅक्टर 7A या थेरपींचाही उपचार केला जातो. नजीकच्या भविष्यात हिमोफिलियाच्या उपचारासाठी जीन थेरपी देखील उपलब्ध होण्याची शक्यता आहे.